तब्बल बारा वर्षांनी तीन शुभ राजयोग जुळून येत असून सात राशींना हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. या काळामध्ये नोकरीत प्रगती, धनलाभाचे योग, उत्तम अनुकूल काळ असा असणार आहे. कोणत्या राशींना अपार धनलाभ आणि सर्वोत्तम संधी प्राप्त होऊ शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरीच लोकं अशी आहेत ज्यांनी आत्तापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. मे महिना वृषभ राशीतील ग्रहांच्या योगांनी विशेष आणि महत्त्वाचा ठरतोय. गुरु, सूर्य, शुक्र आणि बुध हे चार ग्रह मे महिन्यात वृषभ राशीत असणार आहेत. गुरु, सूर्य हे ग्रह वृषभ राशीत विराजमान झाले असून शुक्र आणि बुध वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. तब्बल बारा वर्षांनी वृषभ राशीत गजलक्ष्मी राजयोग जुळून येतोय. त्याचबरोबर बुधादित्य आणि मालव्य राजयोग तयार होणार आहे. गुरु, बुध, सूर्य आणि शुक्र या ग्रहांच्या शुभयुती योगाने हे राजयोग जुळून येणार आहेत. गजलक्ष्मी बुधादित्य मालव्य राजयोग हा काही राशींना अतिशय लाभदायक उत्तम संधीचा ठरू शकतो असं सांगितलं जात आहे. त्यात नोकरी, करिअर, व्यवसाय, आर्थिक आघाडीवर आगामी काळ हा चांगला ठरू शकतो असंही सांगितलं जात आहे. त्यामध्ये मेष राशीचा समावेश आहे. या काळामध्ये तीन राजयोगाचा मेष राशीला अत्यंत फायदा होऊ शकणार आहे. आर्थिक स्थितीही मजबूत होऊ शकेल. घरात शुभ कार्य होऊ शकतं. पूर्वीपेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. यशाची नवीन उंचीसुद्धा मेष राशीच्या व्यक्ती गाठू शकतात. करिअरमध्ये चांगले यश मिळू शकेल. नवीन संधीही मिळतील. व्यवसायात धनवृद्धी होईल आणि काही नवीन केल्यानं त्याचा फायदाही होऊ शकेल. मेष राशीच्या व्यक्तींवर त्यांचा बॉस कामावर खूप खुश असेल. यामुळे त्यांना कामात आत्मविश्वासही मिळू शकतो आणि कामात उत्साहही वाढू शकतो. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व सुधारेल. महत्त्वाच्या लोकांशी संबंधही वाढतील. भौतिक सुखसोयी मिळतील. नोकरदारांना बढती मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये नोकरीच्या ठिकाणी मोठं पदही मिळू शकतं. वैवाहिक जीवनसुद्धा सुंदर असू शकेल. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीला गजलक्ष्मी बुधादित्य मालव्य राजयोग हा अतिशय लाभदायक ठरू शकतो. उत्पन्नात वाढ होऊ शकते. आर्थिक स्थितीतही सुधारणा होण्याची शक्यता आहे. या कालावधीत केलेले गुंतवणूक दुप्पट नफा देणारी ठरू शकेल. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्याही मिळू शकतील. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये पैसे गुंतवायचे असतील तर त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. त्यानंतर कन्या राशी. कन्या राशीसाठी सुद्धा हे तिन्ही राजयोग शुभ प्रभावकारक ठरू शकेल.
नोकरी बदलण्याचा विचार जर कन्या राशीच्या व्यक्ती करत असाल तर काही चांगल्या ऑफरही या काळामध्ये मिळू शकतात. नोकरी बदलण्यासाठी वेळ ही चांगली मानली गेली. पगारही चांगला असेल. कोणताही निर्णय घ्यायचा तर आनंद वाटू शकेल आणि या काळामध्ये सर्वच काही चांगलं होऊ शकतं. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीला सुद्धा या तीन राजयोगाचा फायदाच होईल. व्यक्तिमत्व सुधारेल, आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात काहीतरी नवीन करण्याचा विचार जर वृश्चिक राशीच्या व्यक्ती करत असतील तर या काळामध्ये यशस्वी होण्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक बाबतीत कुटुंबातील सदस्यांचे सहकार्यही मिळू शकेल. आयुष्यात प्रगती करण्याची हीच वेळ आहे असंही सांगितलं जात आहे. शिवाय करिअर आणि व्यवसायात अनेक उत्तम संधी या काळामध्ये मिळू शकतात. त्यानंतर मकर रास. मकर राशीसाठी सुद्धा तीन राजयोग अत्यंत फलदायी ठरू शकतात. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्याही या काळामध्ये मिळू शकतात. मकर राशीच्या व्यक्तींमध्ये लोकप्रियतेतही वाढ दिसून येईल. मकर राशींचे वडिलांसोबत नाते पूर्वीपेक्षा अधिक घट्टही होऊ शकते. शिवाय प्रेमसंबंधांमध्ये यश मिळू शकतं. वाहन किंवा मालमत्ता खरेदी या काळामध्ये होऊ शकेल. त्यानंतर मीन रास. मीन राशीसाठी सुद्धा तीन राजयोग अत्यंत फलदायी ठरू शकणार आहे. उत्पन्नात या काळामध्ये वाढ होऊ शकेल. व्यवसायाचा विस्तार करण्याची ही संधी असल्याचंही सांगितलं जात आहे. त्यामुळे करिअरमध्ये मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. या काळामध्ये उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतील. आर्थिक समृद्धीही वाढू शकेल. नवीन नोकरीच्या संधीही मिळू शकतात. गुंतवणुकीत चांगला परतावा मिळू शकतो. तर तब्बल बारा वर्षांनी तीन शुभ राजयोग जुळून येत आहेत. हा काळ या सात राशींना अत्यंत शुभ फलदायी ठरू शकतो. त्यांच्या नोकरीत प्रगती होईल, धनलाभाचे योग जुळून येतील आणि उत्तम अनुकूल काळ ठरू शकणार आहेत आणि सर्वोत्तम संधीही मिळू शकतील. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.